आज बनवली मी फणसाची भाजी. तर बनवायला मी असं म्हणणार नाही की अशी झटपट अशी बनणारी ही भाजी आहे, तर झटपट नाही बनत, थोडासा वेळ लागतो बनवायला, पण याचा रिझल्ट आहे ना, मटणाची भाजी जी आहे, चिकनची भाजी जी आहे तर ती मागे पाडेल अशी ही भाजी आहे फणसाची. जे नॉनव्हेज खातं ना तर ते त्या माणसाने जर का ही भाजी ट्राय केली ना तर ते नॉनव्हेज जे आहे तर ते कमी करेन आणि ही भाजी खायला जास्त प्रमाणात वाढवेल. तर अशी ही फणसाची भाजी आहे. तर तुम्ही नक्की ह्या सीझनमध्ये, कारण की ह्या सीझनमध्ये फणस येतात, मार्केटमध्ये पण आहे, भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल झालेत आता, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला,
Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आता तर मी खूप काही बोलले फणसाच्या भाजीबद्दल, तर तुम्ही नक्की जी रेसिपी आहे तर ती पूर्ण जो व्हिडिओ आहे तो नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. तर मी आज मस्त सोप्या पद्धतीने अशी तुम्हाला फणसाची भाजी बनवून दाखवणार आहे. तर याला हिंदीमध्ये कठल म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला Jackfruit म्हणतात, तर ही फ मराठीमध्ये फणस म्हणतात. तर मस्त तुम्हाला सिंपल पद्धतीने म्हणजे एकदम स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत अशी मस्त रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिले काय करायचे, जेव्हा आपण फणस घेतलं तर इथे मी एक के जीच्या वरती फणस आहे हे, तर इतकं इतकं म्हणजे तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तितकं घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर काय करायचं, ज्या ज्याने तुम्ही कट करणार आहे फणसाला तर त्या चाकूला किंवा ज्या विळीला त्याने तुम्ही कट करणार आहे तर त्याला चांगलं असं पॅराशूट तेल लावायचे. तुम्ही कुठलंही तेल लावू शकता, फक्त त्याचं जास्त स्ट्रॉंगवालं तेल नको. पॅराशूट तेल तर एकदम म्हणजे कापण्यासाठी एकदम चांगलं आहे, वास वगैरे येत नाही. तर पॅराशूटच तेल घ्या, मी सजेस्ट करीन तुम्हाला की पॅराशूटच तेल घ्या. तर काय करायचं पहिले की सगळं म्हणजे जी चाकू आहे किंवा ज्या ज्याने तुम्ही कट करताय त्याला चांगलं लावून घ्यायचं आहे, हाताला पण चांगलं लावून घ्यायचं आहे, कारण की तुम्ही बघू शकता मी कट केल्याच्या नंतर त्याच्यामधून किती ग्लू असा बाहेर आलाय बघा, म्हणजे असा चिकटपणा बाहेर येतो, तर तो हाताला लागतो, पण हाताला लागल्याच्या नंतर ते निघत नाही. तर निघत नाही म्हणजे वॉश वगैरे केल्याच्या नंतर निघतं, असं असं नाही म्हणत मी की ते निघणार नाही म्हणून एकदम हाताला चिटकून बसेन, ते निघतं, ते हात वगैरे धुतल्यावर ते निघून जातं. तर मस्त त्याला असं पहिले तर त्याचा देठाचा भाग जो आहे तर तो कट करून घ्यायचा आहे आणि भरपूर म्हणजे तो कोवळा आहे, जास्त मोठा नाही घेतलाय मी. तुम्ही बघू शकता त्याच्यामधले बीज जे आहे तर ते म्हणजे आत्ता कुठे त्याला सुरुवात झाली होती बीज त्याच्यामध्ये तयार व्हायला. तर अशा पद्धतीचं आपल्याला इथे फणस घ्यायचं आहे. तर एकदम जास्त मोठ्या साईजचं नका घेऊ, कारण की मोठ्या साईजचं घेतलं ना तर त्याच्यामध्ये बीज वगैरे तयार झालेले असतात, तर ती भाजी एवढी चांगली लागत नाही. तर इथे मी म्हणजे मीडियम साईजचं फणस घेतलंय आणि त्याला मस्त छोट्या छोट्या भागामध्ये कट करतीये. कट करताना पण भरपूर असा त्याचा म्हणजे ग्लू जो आहे तर तो निघत होता, हाताला पण चिटकत होता. पण आता भाजी करायचीच आहे तर थोडंफार तर आपल्याला ॲडजस्ट करावंच लागेल. तर इथे बघू शकता मी जो भाग सांगतीये तर तो शिजत नाही, तो कडकच राहतो. तर त्याला काढून टाकायचे, कट करून टाकायचे त्याला. आणि जो बाहेरच्या साईडचे जे छिलके असतात ते पण चांगल्या पद्धतीने असे कट करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता जे आतला भाग जो आहे तर तो मी कसा कट करतीये आणि बाहेरचे जे छिलके आहे तर ते पण एकदम इझिली निघून जात आहे. जास्त काही मेहनत लागत नाही याला कट करायला, पटापट निघून जातं हे. तर इथे मी विळीने कट करतीये. जर तुमच्याकडे चांगला धारेदार चाकू असेल तर तुम्ही त्याने पण कट करू शकता. मस्त आरामशीर कट केल्या जात आहे. आणि जेव्हा तुम्ही टाकताय तर पाण्यामध्ये टाका, तसं म्हणजे तसंच एखाद्या प्लेटमध्ये ठेवू नका, नाही तर काय होतं जेव्हा ते आपण तसंच ठेवतो ना तर ते जास्त प्रमाणात असं काळं पडतं बघा. तर इथे माझी मुलगी पण मला हेल्प करू लागत होती, तर तिच्या हातामध्ये दिलं तर ते तिला थोडंसं चिकट लागत होतं, तर तिने तर कशालाच हात लावला नाही. तर त्याच्यानंतर मस्त असं कट करून घेतलं मी आणि मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि त्याला तसंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर जेव्हा कट करताना तसं पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जास्त वेळ काही पाण्यामध्ये ठेवायचं नाही आहे. तुमचं कट झालं की लगेच तुम्ही भाजीची तयारी करू शकता. तर इथे पाण्यामधून काढून ठेवलं आहे मी आणि म्हणजे चाळणीमध्ये काढून ठेवलं आहे, म्हणजे त्याचं पाणी चांगलं निघण्यासाठी. आणि एक मस्त अशा मातीच्या भांड्यामध्ये मी आज भाजी बनवणार आहे. तर मातीच्या भांड्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यानंतर त्याला कोरडं केलं आणि गॅसवर ठेवलं. कमी मीडियम गॅसवर ठेवायचे, एकदम फुल गॅसवर नाही ठेवायचे. तर त्याच्यानंतर मी इथे ऑलिव्ह ऑइल टाकलंय. तर तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता, मोहरीचं तेल घेऊ शकता, करडीचं तेल घेऊ शकता. तर इथे मी फक्त त्याला फ्राय करणार आहे. तर तुम्ही ह्या फणसाला जे आपण बारीक कट करून ठेवले होते तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, म्हणजे तेलामध्ये पण चांगलं भरपूर तेलामध्ये पण तळू शकता. किंवा जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही कुकरमध्येही याला एकच शिट्टी द्या, जास्त शिट्ट्या देऊ नका, नाही तर जास्त प्रमाणात असं गाळ होऊन जाईल. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि कमी मीठ टाकायचे, थोडंसं टाकायचं आहे, नंतर मी मीठ त्याच्यामध्ये टाकणारच आहे. आणि चांगलं त्याला कमी गॅसवर त्याला तसंच सोडून द्यायचं आहे. मी ते फ्राय करणार आहे. तर इथे तुम्ही जर कुकरमध्ये शिजवत असेल तर एकच शिट्टी द्या, जास्त शिट्ट्या देऊ नका. आणि त्याच्यानंतर मी मस्त अशी मसाल्याची तयारी करतीये. तर मसाल्याची तयारी करत करत असताना अधूनमधून त्याला हलवत राहायचे, म्हणजे काय होईल की ते खाली लागणार नाही. तर इथे मी मोठ्या साईजचा एक कांदा घेतलाय, त्याला बारीक चॉप करून घेतलं आणि मस्त असं काळपट त्याला भाजून घेतलंय. भाजल्याच्या नंतर इथे मी एक वाटी खोबरं घेतलंय, हे ड्राय खोबरं आहे, कोकोनट.
म्हणजे सुकं खोबरं असतं ना ते घेतलंय आणि त्याला चांगलं बारीक चॉप करून घेतलं आणि त्याला पण चांगलं असं काळपट होईपर्यंत त्याला भाजून घेतलंय आणि एका प्लेटमध्ये त्याला ट्रान्सफर करायचंय. त्याच्यानंतर त्याच पॅनमध्ये एक वाटी, ज्या वाटीने मी खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला इथे धणे घ्यायचे. तर धणे पण चांगले कमी गॅसवर भाजून घ्यायचे. भाजल्याच्या नंतर थोडंसं त्याला म्हणजे एकदम चांगले नाही भाजायचे, थोडंसं त्याला ठेवायचं, म्हणजे फुटाणे आपण त्याच्यामध्ये ॲड करताना ते परत भाजल्या जाणार आहे. तर त्याच वाटीने मी ज्या वाटीने धणे घेतले होते त्याच वाटीने इथे मी फुटाणे घेतले. त्याच्यानंतर तेजपत्ता टाकलाय. त्याच्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे, म्हणजे कलर जो आहे तर तो छान येतो, लालसर अशी भाजी दिसते, दिसायला पण खूप छान वाटते. त्याच्यानंतर चांगलं भाजून घ्यायचंय सगळ्या मसाल्यांना आणि त्याच्यानंतर इथे मी दोन चम्मच खसखस टाकली आहे. खसखसीने काय होतं माहिती आहे का, भाजी जी आहे तर टेस्टला खूप भारी लागते आणि म्हणजे खरंच खूप भारी लागते खसखस टाकल्याने, टेस्ट जी आहे तर ती अजून वाढते. तर त्याच्यानंतर चांगला असा मसाला जो आहे तर तो मी बनवून घेतलाय, चांगलं त्याला भाजून घेतलंय आणि एका प्लेटमध्ये त्याला ट्रान्सफर केलंय. तर इथे मी जे साईडने जो फणस आहे तर तो फ्राय करण्यासाठी ठेवला होता तर तो पण बऱ्याचशापैकी झालाय. तर त्याला बघू शकता मस्त असा तो एकदम एकदम तर असा एकदम कुरकुरीत तर नाही झालाय, पण मस्त असा फ्राय झालाय तो तर तेलामध्ये. आणि बघू शकता मस्त असा ऐंशी सत्तर ऐंशी टक्के तो शिजलाय. तर मी असं पूर्ण त्याला नाही शिजवणार आहे, कारण की नंतर पण तो भाजीमध्ये शिजवला जाणार आहे. तर इथे मी त्याला मस्त सत्तर ऐंशी टक्के चांगलं शिजवून घेतलंय. शिजल्याच्या नंतर म्हणजे फ्राय करून घेतलंय आणि तसंच त्याला जे मटक्यामध्ये तसंच ठेवायचे. त्याच्यानंतर मसाला आपला चांगला थंडा झालाय. थंडा झाल्याच्या नंतर मसाल्याला चांगलं मिक्सरमधून बारीक असं काढून घ्यायचंय. सगळा मसाला जो आहे तर तो मिक्सरमध्ये ॲड करायचा आहे. मिक्सरमध्ये ॲड केल्याच्या नंतर त्याला त्याच्यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक अद्रकचं मोठ्या साईजचं बाईट टाकायचे आणि त्याला चांगलं बारीक करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये टाकल्याच्या नंतर चांगली अशी फाईन पेस्ट बनवायची. त्याची थोडंसं एकदा दोनदा फिरवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचे, मिक्स करायचे सगळ्या मसाल्यांना आणि परत त्याला चांगली अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही मसाला बघू शकता किती छान असा दिसायला पण छान वाटतोय. आणि इथे मी कुठलेही खड्या मसाले वापरलेले नाही आहे, कारण की माझ्याकडे मसाला आहे तर तो मी नंतर त्याच्यामध्ये ॲड करणार आहे करणार आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये काही लवंग मिरे टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी तसलं काही टाकलेलं नाही आहे, कारण की माझ्याकडे मसाला होता तर तोच मी वापरणार आहे. तर त्याच्यानंतर इथे मी त्याच मटक्याला चांगलं धुवून घेतलंय, कारण की त्याच्यातलं जे फणस आहे तर तो एका बाउलमध्ये ट्रान्सफर केला आहे आणि चांगलं त्या मटक्याला थंड झाल्याच्या नंतर चांगलं धुवून घेतलंय. त्याच्यानंतर काय करायचंय, मटक्यामध्ये तेल टाकायचंय. इथे मी कमीत कमी चार ते पाच चमच असं तेल टाकलंय खाण्याचं. जिरा, मोहरी, कढीपत्ता, त्याच्यानंतर इथे चार सुक्या लाल मिरच्या टाकलाय. त्याच्यानंतर दोन टोमॅटो टाकलेत मीडियम साईजचे, त्याला चांगलं परतून घ्यायचे. आणि जो मसाला आपण बनवून ठेवला होता ना, तर तुम्हाला किती भाजी बनवायची आहे तर त्यानुसार तुम्ही तो मसाला त्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी पूर्ण जो मसाला आहे तर तो त्याच्यामध्ये ॲड केलाय आणि चांगलं त्याला असं परतून घ्यायचं आहे. त्याचा जो म्हणजे तेल जे आहे तर ते सुटायला पाहिजे मसाल्याला, तर आणि चांगलं असं कमी गॅसवर त्याला मसाल्यांना शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडीशी हळद टाकली आहे. ऑलरेडी मी तर फ्राय करताना फणसामध्ये हळद टाकलेली आहे, पण तरी थोडीशी मी टाकली आहे. तर त्याच्यानंतर मी इथे दोन चम्मच कांदा लसूण मसाला टाकलाय. त्याच्यानंतर इथे दोन चम्मच तिखट मिरची पावडर टाकली आहे आणि इथे मी गरम मसाला टाकलाय दोन चम्मच. तर जसं मी सांगितलं की लवंग मिरे तुम्हाला जे टाकायचे असेल तर तेव्हाच मसाल्यामध्ये टाका, नाहीतर तुमच्याकडे मसाला असेल तर तो तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर पण टाकू शकता. भाजीला छान अशी तरी येते, कलर पण छान येतो. पण मी इथे ऑलरेडी क-, काश्मीरी मिरची पाव मिरची टाकली होती, तर त्याच्यामुळे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली नाही आहे. त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. पाणी टाकल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ टाकायचे. ऑलरेडी मी फ्राय फणस फ्राय करताना एक चम्मच म्हणजे एक टीस्पून इथे मी मीठ टाकलेलं होतं आणि मसाल्यामध्ये दोन टीस्पून मीठ टाकलंय. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. चांगलं त्याला फ्राय करून घ्यायचंय, मसाल्यांना चांगलं शिजवू द्यायचंय आणि थोडंसं तेल वरती आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की मसाला जो आहे तर तो किती छान दिसायला किती छान दिसतोय आणि तेल पण त्याला छान सुटलंय. तर तेल सुटल्याच्या नंतर जे फणस आपण काढून ठेवला होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी फणस जो आहे तर तो पूर्ण काही शिजवून घेतलेला नव्हता, कारण की मी भाजीला पण नंतर छान शिजू देणार आहे. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवलेलं असेल फणस तर जास्त वेळ लागत नाही भाजीला शिजवण्यासाठी, फटाफट भाजी जी आहे तर ती बनून तयार होते. तर तसं मी काही केलं नाही, कुकरमध्ये नाही शिजवलं, त्याला तसंच फ्राय करून घेतलं आणि चांगला जो फणस आहे मसाल्यामध्ये चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला चांगला त्या फणसाला लागला पाहिजे इथपर्यंत आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसला कमी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने काय करायचं आहे, पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी गरम म्हणजे गरम करायला ठेवलं की मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर कापून ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी दोन ग्लास पाणी गरम करून ठेवलं होतं ते भाजीमध्ये ॲड करायचं आहे. आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला कसं एकदम अशी थिक भाजी आवडते किंवा अशी पतलीसर भाजी आवडते तर तुम्ही त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथे जी भाजी आहे तर थोडीशी पातळ झाली आहे तर मी त्याला चांगलं शिजवू देणार आहे. जास्त पातळ तर झाली नाही, म्हणजे मला जशी आवडती त्या पद्धतीने मी बनवली आहे. तर इथे छान त्याला उकळी येऊ देतीये.
तर याला थोडंसं एक दोन मिनटं मी शिजवून देणार आहे, कारण की मी जसं सांगितलं फणस जो आहे तर तो फ्राय करताना मी सत्तर ऐंशी टक्के छान त्याला शिजवून म्हणजे फ्राय करून घेतलं होतं, सॉफ्ट करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी दोन तीन मिनटं अजून त्याला शिजवू देणार आहे. तर बघू शकता किती छान त्याच्यावर एकदम भारी असा कलर आला आहे. भाजी दिसायला जितकी छान वाटते ना, खायला पण तितकीच टेस्टी होती. त्याच्यानंतर उकळी आल्याच्यानंतर अशी भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची, बारीक चिरलेली. म्हणजे काय होतं, पहिले तर मी कोथिंबीर ॲड नव्हती केली मसाल्यामध्ये, म्हणून इथे मी भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर कमी गॅसवर त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. तर भाजी पण जी आहे एक दोन मिनटं झाले होते तर तसंच मी त्याला साईडने ठेवून देणार आहे आणि तुम्हाला जेव्हा तरी आली ना भाजीवर तर तेव्हा मी तुम्हाला भाजी दाखवणार आहे. त्याच्यानंतर इथे मी चपात्या करून घेतला, भात करून घेतलं, त्याच्यानंतर रस बनवला होता. रस बनवल्याच्या नंतर थोडंसं दही पण बनवलं होतं, म्हणजे बुंदी रायता बनवला होता आणि सगळे कामं करून घेतले आणि मस्त अशा चपात्या छान ट्रायंगल शेपमध्ये बनवल्या होत्या. मस्त अशी भाजी झाली होती आणि सगळा स्वयंपाक जो आहे तर तो खूप भारी झाला होता. तर आमच्या घरी म्हणजे माझी छोटी नणंद आली होती तर तिच्यासाठी मस्त अशी प्लेट बनवली होती मी. तर तुम्ही भाजी बघू शकता किती छान त्याच्यावर तरी आली आहे बघा. जसं मी सांगितलं ना, तुम्ही तुम्हाला जर का अजून लालसर भाजी आवडत असेल तर मस्त अशी भरपूर काश्मीरी लाल मिर्च टाकायची, मस्त अशी तरी येते बघा. दिसायला जितकी भारी वाटते ना तितकीच खायला खूप टेस्टी होती भाजी. मस्त अशी प्लेट मी तयार केली आहे, फणसाची भाजी ठेवली आहे, रस ठेवला आहे, बुंदी रायता, भात, परत त्याच्यानंतर मस्त आंब्याची कैरी ठेवली आहे. सीझन जे चालू आहे तर तेच ठेवायचं मस्त. त्याच्यानंतर इथे काकडी ठेवली आहे, बीटरूट ठेवलं आहे, कांदा ठेवला आहे, चपाती ठेवली आहे, चम्मच ठेवला आहे आणि मस्त अशी प्लेट जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. तर तुम तर भाजीला काय काय साहित्य लागतं तर हे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सांगतीये, तर नक्की चेक करा. आणि मी जसं सांगितलं की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक नक्की करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.